हे तिथले चांगले वाचक आहेत. आणि चौतर्फी आहे म्हणून त्यांनी बरेचसे वाद्यसूचक बोलवले. धन्य आता दिवस वाद्यसूचक मंडळाचा. आता झालेली सुंदरशी कथा सांगितली.
अंजनीचा हनुमान पाहे पुढे श्री रामाला. मंडळी, मारुतीच्या डोळ्याचा विषय राम पाहणे, राम लेखणे आणि रामच जाणणे, हे मारुतीच्या डोळ्याचा विषय. समोर भरत उभा आहे. एका पिंडाचेच दोन भाग आहेत, अर्ध्या पिंडाचा राम आणि अर्ध्या पिंडाचा भरत. कथा ध्यान देऊन ऐका. कथा बिन बायकावर यायची, बायकावर यायची नाही. इकडून ज्याच्या डोळ्यामध्ये राम दिसते हे जन्मजात ब्रह्मचारी कोण? मारुती राया. आणि तिकडून समोर असणारा भरत हे लग्न करून चौदा वर्ष ब्रह्मचर्य व्रत पालन करणाऱ्याची कथा आहे. आणि पाहणारा तो कोण रे? राम. त्या रामाची बायको रामाजवळ नाही. कथा कोणाची? बिन बायका वाल्याचे. राम म्हणून मारुती भरताला बोलू लागले, बोला.
परम उदार रण परवीन महाशूरा पुराणे गजती अपार ते समग्र लटके.
हो जय देवा हो देवा हे रामराया, सहा शास्त्र चार वेद, सहा शास्त्र चार वेद, अठरा पुराण इतर ग्रंथ, हे सगळे खोटे हात म्हणजे बोला.
लटके तुझे कुळशीळ, लटके तुझे व्रत सकळ, लटके तुझे प्रताप बळ, लटकच केवळ पुरुषा.
हो वा. त्यानंतर एक पत्नी एक बाणी आणि एक वचनी राम म्हणतात लोक हे खोटा आहे. वाल्मिकी जे बोलला त्या पद्धतीने वागणारा राम नाही. देवाला मंडळी कोण नाही, देवाला शीळ नाही. देव कोणाच्या पोटी जन्म घेतोय? देवाला मायबापाची गरज नाही. ज्याला मायबापाची गरज नाही त्याचं नाव आहे देव. मग रामायण अरे तुझ्या जे आतापर्यंत कार्य केलं हे खोटं आहे. ज्याचे कुळशीळ खोटे. वाल्मिकी म्हणतो देवा तुझा कारभार बोला.
तुझ पुरुषवतची नाही करे स्त्री तत्व हे तुझ अर्जुना.
हो.
नसो काहुनी पाही भेसतो ही लटिका.
गडी म्हणावे का बाई म्हणावे, दोन्ही रूप तुझ मधी नाही. गडी नाही तरी बाई नाही, नपुसक सुद्धा नाही. म्हणजे देव आहे कसा? देव नरबी नाही, देव मादी नाही, देव नपुसक सुद्धा नाही. म्हणून सर्व काही भरून उरलेला देव, त्या देवाचं वर्णन हनुमान करतात. बोला.
लटकी तुझी स्थिती कीर्ती, लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटकली स्थिती श्रीराम.
ओहोय राम जोगतीला बाण मारिल रावण, जे तुझ्या धरला होता मनी पण. रावण मारेल बायको सोडली, नवरा राजा बिभीषण करेल, खोट आहे, कोणाचं स्वप्न. आतापर्यंत मात्र भांडण मिळवले, ही लढाई झाली, एवढे लोक गेले, हे लबाड आहे. अरे तू खोटा आहे, तू तो कोणता राम आहे? राम पाच प्रकारचे आहेत मंडळी. एक सर्वगती राम, दुसरा सर्व व्यापक राम, म्हणजे ते घोड्याच्या गाढवाच्या सगळ्याच्या हृदयामध्ये रामणारा. एक आत्मया राम आणि एक बुद्धिदाता राम, हे चार आणि पाच आहे दशरथी राम. दशरथी राम म्हणजे कोण कसा? चल उचल हाती बाण, मारा सोनेरी हरण. काला चोरी करायला म्हणजे ते तुमच्या आमचं सगळं उचल दोन बैलाचं दळण आणि गिरणीवर जाऊन दळून घे. हे दशरथी रामाला कोण? हनुमान बोलते, रामा तू खोटा बोला.
व्रताची वाढविले नाम, व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे धर्म धर्म रघुतमा व्रताची.
ओहोय कबीराची विनतोशी कौशलेची राम, बाबड्या या भक्तीसाठी देव करी काम, व्यर्थात वाढविले नाम. आणि फुकट नाव वाढविलं, फुकट या कामामध्ये मोठेपणा केला, हे शाप होत आहे. समोर कोण आहे? भरत आहे. हनुमान समोर ते कोण? राम. काम खरे आहात का खोटे? मंडळी काम खरे नाही आणि काम खोटे सुद्धा नाही. काम जागच्या जागेवर आहे. समोर राम नाही, समोर भरत आहे आणि भरता समोर हनुमान बोलते. बोला.
जी तुका पुरुषार्थ केला, ती तुका वयाची गेल वाढविला, शास्त्र धर्म बोल लाविला, रणी सडिला सौमित्र.
ओय वरित अठरा पद्मवानर बहात्तर कोटी वीस छप्पन कोटी गुलांगुळ. अरे महाराष्ट्रामध्ये सीता रावणानं तुझी नेली, किष्किंधेचा वाली फुकट मारला, नववा राजा बिभीषण बनवला. अठरा पद्म बहात्तर बहात्तर कोटी छप्पन कोटी गुलांगुळ घेऊन लंकेवर लढाई केली. लढाईमध्ये माणसं मारले हे खोटे म्हणे बोला.
बिभीषण शरणागत वानर सांडले आघात.
ओहो
सुग्रीव सांडिला प्रेत रामने घात करावया.
या आला आला शरण राजा बिभीषण, राम मारील रावण. तुकाराम महाराज बोलले बिभीषण मूर्ख जाना. अरे लढाईच्या टाइमला भावाला सोडून आले मूर्ख आहे. कोण म्हणते तुकाराम महाराज? तुम्ही आम्ही म्हणे नाही, पण त्या बिभीषणाला सोडलं, सुग्रीवाला सोडलं, नरदेव जांबुवंताला सोडलं, तो पळून आला बोला.
आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शकू ब्रह्मांड गोळ.
ओय
कायसे रावणाचे बळ रणी सकळ जिंकावया.
आम्ही एक एक गोलांगुळ वानर आणि माकडं असुराचं नाव नाही, दोन्ही जातीचं नाव आहे, कोणाचं? माकडाचं आणि वानराचं. अरे आम्ही ब्रह्मदेवानं रचलेली एक एक सृष्टी गोलांगुळ, म्हणजे ब्रह्मदेवानं रचलेला गोळा एक सृष्टी, एक स्वर्ग चौदा भवन सात लोक आणि सप्त पाताळ खाऊन टाकू अशी ताकद आपल्या एका एका वानरामध्ये हे बोला.
धाई तळमळी सौमित्र रणी सांडुले सत्वर.
ओय
पळाला सीतू रघुवीर बाण समोर धाविनल.
अरे श्रीरामाची चरित्र गाथा वाल्मिक लिहितोय कथा, वाल्मिक लिहितोय कथा गड्यानो ऐका राम कथा, वाल्मिक लिहितोय कथा गड्यानो ऐका राम कथा. जय श्रीराम जय श्रीराम. अरे वाल्मिकाने लिहिलंय एकीकडे आणि तू काम करायला एकीकड. अरे घंट्यात मरते का दोन घंट्यात मरते? अशा लक्ष्मणाला सोडून तू पळून आला, तू आत्मया राम नवस. कोण म्हणते? हनुमान. आणि समोर असताना सुद्धा राम नव. समोर कोण आहे? भरत. मग हनुमान बोलते खरं बोलते का खोटं बोलते? हनुमान खरं बोलते.
राम कुठं चंचलावर, पण दृष्टीचा विषय राम जमला बोला.
मुहूर्त एक राहत सीतेत क्षणी आणि तो औषधीचे उठोनिया सौमित्रांते रावणांते मारितो.
ओ होय, एक मुहूर्त म्हणजे तीन घंटे. एक मुहूर्त म्हणजे किती? तीन घंटे. तीन घंटे जर थांबला असता तर भरताला रामायण सांगू लागलो, औषधी घेऊन येऊ लागलो, लक्ष्मणाला उठू लागलो आणि रावणाला थेट मसणवट्यात पाठवू लागलो. पण तुला दम जसा निघाला नाही बोला.
श्रीराम थोडा केला विक्रम रंगी सांगिला ऐकता भरत चकित झाला पाहू लागला आकाशी.
ओय, आकाशामध्ये मारी उडान वीर अंजनीचा हनुमान. जय श्रीराम. उडान चाललंय. आणि मारुती अवधूत म्हणजे श्रीरामा थोडा अन्याय केला, इतर अवस्थेमधला भाऊ सोडला आणि तो पळून आला. हे जमत नाही. भरताना आकाशाकडे पाहिलं, पाहिलं वानर दिसलं बोला.
कपी रूपे पर्वत कार मोची बांधोनी डोंगर गंगी जात सै सत्वर गर्जित थोर राम नामे.
भरताना वर डोकं केलं, वर डोकं केलं आणि पाहिलं, अरे आपण तिथे बाळ बांधलं नाही, एवढं एका पर्वता एवढं पर्वत शेतामध्ये बांधलाय आणि उडान करीत चाललंय, पण मुखाच्यानं जाईना. जय राम श्रीराम जय जय राम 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 म्हणत चाललंय. तो वानर सामान्य नाही, पाहते कोण? ही बायकावाला ज्यानं बायको अयोध्येमध्ये सोडली आणि त्या राजाला लाथ मारली आणि त्यानं पादुकाचं पूजन केलंय. तो भरत पाहतो कोणाला? हनुमंताला. आणि ताकदीचा अंदाजा लावतोय बोला.
दिशे अति बळे बळवंत काही काळात दृष्ट बापरे कोणी न मंकित सत्वर तेथे वयाला.
काही काही नंदन विचार मनी करी समोरचं गिऱ्हाईक दिसे अति बली बलवंत. कारण तीन बळ आहे, आती बली आणि बलवंत. तिन्ही बळाच्या पलीकडे काही काळ. काळ किती आहे मंडळी? काळ हम्म काळ तीनच आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. या तीनच काळात माणूस जन्मते आणि तीनच काळामध्ये मरते. चौथा काळ नाही. त्याच्या लात मारणारा माणूस तीन म्हणून लागला बोला.
होय रामदूत सज्जन युद्ध मांडले घोरांतरा पर्वत घेऊन ये सत्वर करावया संवाद जातसे.
ओय मरुत्याच्या ताकदीचा अंदाजा लावतात कोण भरती होय रामदूत साचार. रामाचा दूत आहे आणि कुठेतरी लढाई चालली. हे पर्वत घेऊन चाललं होतं माणूस मूर्छना अवस्थेमध्ये पडलेलं सावध करायला, पण भरत म्हणते हे पर्वत घेऊन माणूस मारायला चाललंय. म्हणते कुठं जमिनीवरच. अंधाऱ्या रात्रामध्ये कथा बोला.
प्रसंगे ते हा पातला उसवृतांत वहिला.
ओय
चौदा वर्षासाठी भेटला रामे दाविला कृपाळुत्वे.
धन्य आज दिन राम कथेचा होईल हनुमंताचे दर्शन. हे रामाचं नाव घेतलं ना मग चौदा वर्षाचा कालावधी संपत आलाय. रामलालाचं काय चाललंय, लक्ष्मण भैयाचं काय चाललंय, वहिनी साहेबाचं काय चाललंय माहित नाही. याला मारुतीला माहित आहे. काय माहित आहे? हे रामाचा दूत आहे बोला.
श्रीराम दीन दयाळ राम भावात भूकाळ राम सप्रेम स्नेहाळ परत पाळ श्रीराम.
ओय चार तुकडे वापरले. राम भावाचा भुका भक्तीसाठी हारी किती येडा झाला, सकू पाठविली पंढरीला. देव सकू झाला. एवढा भाव आणि भक्ती देव येडा होतोय. त्या रामानं कृपा माझ्यावर केली. कोण म्हणते? भरत बोला.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जी जीवा समाधान राम चिंतन ओळला.
ओहो एहे मंडळी एकवीस चौदा भोवती चौदा भोवती भोवता पडे. जय जय राम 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 श्री राम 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 रघुपती राम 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 राजा राम राम राम. राम जीवाचे जीवन, पाण्याचं जीवन कोण आहे? राम. राम जीवाचे अंजन. अंजन म्हणजे डोळ्यात घालणार अंजन नाही, जीवाच्या डोळ्यात घालणारा अंजन हा राम आहे. आणि जीवाला भटकिणारा आणि भानावर आणणारा राम. आणि ते राम ओळला. कसा ओळला? जसा पाणी पडतोय तसा बोला.
राम कथे विनयत बहुत दिवस होतो पीडित.
ओय
राम कृपा करुणी त्वरित कपी पर्वत पाठविला.
रामाची कथा ऐकली नाही माझ्या कानाने, भरत म्हणतो राम कथे तुला नवल्याची कथा प्रीत होतो. रामाची कथा मला माहीत नव्हती. ते मनामधलं मनोगत वानर पूर्वी असा विचार बोला.
यासी पुसता प्रवृत्ती समग्र राम कथा सविस्तर आम्हा सांगेन वानराची चतुर दिसत आहे.
भरतजी विचार करतात वरती मधल्या रामाची नाही, वरती आणि परवर्ती, कारण दोन बाजू आहेत. कारण परवर्ती मधला जो राम आहे त्याची कथा विचारायची. आणि वानर चतुर दिसायले हे कथा सांगेल बोला.
ऐसे विचारोनी म्हणे भरत सादर राम श्रवणे पुसता झाला तक्षणी प्रेमी करून कपीसी.
भरताने विचार केला आणि लगेच शब्द मुखामधून काढला, मारुतीला विचारू लागला बोलाय.
कोण कोण कैचा लसे कोटुनी पुसी पर्वत काय म्हणो राम भेटिये तुझ कैसे कोपे करोने बोलसी.
होय ऐक अंजनीच्या बाळा कोण? पहिला शब्द आहे कोण कुठला? कोण म्हणतो भरत? जमिनीवरचा आकाशामध्ये बोलतो कोण कुठला? आणि रामाची आणि तुझी भेट कुठे झाली हे अगोदर सांग बोला.
राम कैचा कोठील कोण तुझ कोपाया काही कारण होते पडिला लक्ष्मण वानर गण ते कैसे.
ओहो राम कुठील आहे कोण? बरड शेवाळ्याचा राम आहे, आमच्या भावकीचा आहे. कोण म्हणते? भरत. आणि जर कदाचित हातगावचा राम असेल तो आमचा नाही. मग कोणता लक्ष्मण आहे? अरे कुठले वानर आणि काल नाही झाले बोला.
कैचा बिभीषण शरणांगत कोठे रावणेशी झुंज होत लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हे तो युद्धासी.
होय, अरे कोण रावण कोण बिभीषण? बिभीषण का शरणाला लढाई का झाली? आणि त्या लढाईमध्ये लक्ष्मण वचनामध्ये का पडला? लढाई करण्याचा हेतू काय बोला.
कोण्या अर्थ तू गेलासी पर्वत कशाला गेले तोसी वेळोवेळा राम स्पर्शी राम तुम्हासी सख्य कैसे.
ओहो से कोण्या अर्थात तिथे गेलासी? अरे काय अर्थ आहे पर्वतावर जाण्याचा? वेळोवेळा मुखामध्ये जय राम श्रीराम जय जय राम. रामाचा आणि तुमचं सख्यत्व कुठं?
पडलं. हा भरत विचारतो बोला.
हा संवळ माझा सदैव तुवाचे दावा महाबळ क्षणे उदासी होता पाहो कथानयो सांगता.
राम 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 भरत विचारतो समोर माझा संदेह. अरे मला मग माझ्या मनामध्ये न सांगता करून तुम्हाला त्यानंतर विष्णू विश्वांबर परिहार चिन्ह लगे. कारण मला रामाची कथा ऐकणे, रामच डोळ्यानं पाहणे आणि रामच श्वास नाकामधून हवा घेणे आणि आतमधला सुवास सुद्धा रामच सोडणे माझी क्रिया आहे. म्हणून त्या रामाची कथा ऐकण्याकरता माझी कर्णद्वार नावाची दिशा ही तृप्त होण्याकरता ही वाट पाहते खाती रामाने सांगण्याची बोला.
तुझे मुखी राम स्मरण मानवी तुझ आलो शरण. पुढती गाणी तो लोटांगण राम कथन मज सांग.
ओ मनभूषणी रामचंद्र करुणा कर मैत्री कर गुण गाना, मैत्री कर गुण गाना, गातो मी तुझ्या चरित्राला राम राम, गातो मी तुझ्या चरित्राला राम राम, गातो मी तुझ्या चरित्राला राम राम. असो भरताना अगोदर हनुमानाला विचारलं भक्ती करण्याचं कारण. अरे रामाची जर भेट झाली तर रामाचा अवलंब घेऊन काय काय काम केले, कशी कशी भक्ती केली आणि कशा कशा भक्तीमुळे किती किती बेजार झाला. मारुती बेजार का भरत बेजार? हनुमान बेजार आहे आणि भरत सुद्धा बेजार. कथा रात्री दोन वाजता आहे. भरत काय किती राहिला तर विचारलं तर एकही सांगू शकणार नाही. भरत हुरडा खाईन गेला. पण भरताची रात्री अकरा वाजता एक भूत घालून पडली आणि विचारलं वकील महाराज, आमच्या चार भावामध्ये एक तरी मरते नाही ते तरी मराव. हे विनायक होम करीत असताना हनुमंताचं मनात आणि भरतजी विचार आले की मारुती रामाची तुमची भेट कशी बोला.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला जपिनंदन नवळ कोणी भरत चिन्ह राम म्हणून उपासी.
बांधला प्रेमाने वीर हनुमान डोळ्याची वरती आणि ज्याच्या सीन न ओळखी राजे ऋषी भरताना. कोण? हनुमान म्हणतात. कोण? एकनाथ महाराजांनी शिष्य भावला आला तर मारुती म्हणतात, हा राम है बोला.
पहा समित कपिनाथ श्रीरामांते वर्णित पुष्प सर्वांगत अनंत सदोदित सांगत.
मंडळी लोक कसा काम करतात? माणसं तीन का असं, पण तिन्ही माणसाला वाटतं असं चालवलं पाहिजे. ज्याची भक्ती खरी आहे कोणाची? ज्या भक्ताची, ज्या भक्ताला विठ्ठल साठी गोर कुंभरणी वाहिली बायकोन आपल्या अन कोणती हात जर अंगावर पडले तर हात थोडी मग भक्ती करत असताना मोठे प्रश्न येत असतात. सांगू, भक्तीची पहिली अडचण आहे बाई. कारण लोक दोन दोन बायका करून बिंदाय करायचे त्याचा विषय नाही, पण भक्तीची पहिली अडचण बाई. कारण बाई भरताना अयोध्येमध्ये सोडली. बाई या माणसाच्या हृदयामधून दूर झाली. माय, बहीण आणि बायको हे तिन्ही नाते ज्याचे संपले की त्या माणसाचा देव माझा आणि मी देवाचा. बाकीच्यांनी विचार करू नये. आता कोणाचा घेणार इकडे तिकडे रामायण कथा सांगणार आणि महाराज महाराज कोण आहे आणि कोण नाही हे विचारायचं कोणाला? जे माणूस ज्या देवाची भक्ती करते त्याला. बायकोला, नवऱ्याला बायको आवडते हो, नवऱ्याला बायको आवडते, पण त्या बाईला नवरा आवडते का नाही हे विचारायचं कोणाला? ज्ञानाला भक्तीने विचारायचं. कोणाला विचारायचं? ज्ञानाला भक्ती. आणि दोन्ही ज्ञानवान आहे, हनुमान बी ज्ञानवान आणि भरतजी बी ज्ञानवान. म्हणून या ठिकाणी माहिती म्हणले, इथे जाऊ का तिथे राहू नावाचे लक्ष्मण. अरे काय करू आणि काय न करू, त्या दोन्ही बाजू हनुमान विसरला. प्रेमामध्ये बाहेर गेला. बोला.
येतीने ते पण घेसी लटकाची प्रेमा दाविसी जगाशी तैसा तो तोसी तैसा मतसी चालेना.
बारा वर्षाचा झाला संन्यासी, एक बांधला
छोटा मठ. किती वर्षाचा असेल? असेल बारा वर्षाचा. विठ्ठल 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 म्हणायला लागला आणि विठ्ठलाचं स्वरूप पाहिलं. मागं काय चुकले यावेळी म्हणजे काय समोर फरक नाही, पण दृष्टीचा विषय झाला. देवा, अरे किती लहान होतो, किती लहान म्हणजे भक्तासाठी हा हरी मत्स्य तू रूप धरी मारिला शंकासुर. देव लाज धरीत नाही, भक्ता करता अवतार धरण्याकरता मागं पुढे पाहत नाही. बोला.
रामचंद्र भगवान की जय.
चला, पुढील जोडी आता सीताराम महाराज विरेगावकर हे वाचकाचं काम करतील व त्याला साथ करतील एकनाथराव महाराज विरेगावकर हे सूचकाचं.